अहो आटला बराच वेळ लागायला लागलाय. सुटला शेवटचा या मैदानातला सेमी 8 सुटला आणि 8 मध्ये या ठिकाणी 7 गाड्या लढत चालू आहे.
सुटला सेमी 8 सुटला. सुंदर अशी लढत सुरू झाली.
कोण होतोय आठवा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
तिकडे मन्या ओम, इकडं सुंदर गाडीमध्ये बगिरा गोविंदा कोण होतोय फायनल साठी पात्र. लढत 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 आणि अखेर
राहिला उभा, घेतला निकाल, राहिला उभा. हॅलो हॅलो.
शेवटच्या क्षणाला बगीरानं टाप टाकला आणि बगीराचं काय झालं, निकाल गेला KTCच्या कॅमेऱ्यामध्ये.
सेमी फायनल 8चा निकाल. सेमी फायनल 8चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी हाय तुंगा माता बसून स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे karjat या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. फायनलचे बैलगाडी मालक या
सुंदर गाडी पाहिली दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरेकरांचा गोविंदा पाहिला. गोविंदा सोबत पाहिला चायना ग्रुप मानिवले एकविरा ग्रुप बिरदोलेकरांचा बघीराबाई. अभिनंदन संदेश शेठ पडवल एकविरा पुणे.
गाडी फायनल साठी पात्र. आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार प्रिन्स अतिश शेठ पाटील चिंचपाडा पनवेल शारदा पाटील पुणे महाराष्ट्र राज्य यांचा पक्ष देखील फायनल साठी सज्ज. आतिश शेठ पाटील यांच्याकडनं 500 रुपयाचं इनाम, आपलं अभिनंदन.
कोणाला या ठिकाणी शारदा पाटील पुणे यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. मयूर सेठ किरकटवाडी यांच्याकडून आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
हा निवृत्ती मुंडे यांच्याकडून समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस ड्रायव्हरला, 1000चं बक्षीस चालकाकडनंच घ्या.
या फायनलचे बैलगाडी मालक या आपल्या नावाचा या ठिकाणी पुकार केला जातोय.
हा राजा किस्मी कशाला आपण कुठं असाल तर तुमचा माणूस इथं हरवलाय, त्याला घेऊन जा. यशवंत वजे बघा हरवलाय. अमित शेठ पाटील बेलवली स्टेज जवळ, अमित भाऊ बेलवली स्टेज जवळ.
ऐका पप्पू सेठ.